महालक्ष्म्यै नमो नमः. ॐ विष्णुप्रियाय नमो नमः. ॐ धनप्रदाय नमो नमः. ॐ विश्वजनन्यै नमो नमः. महालक्ष्म्यै नमो नमः. ॐ विष्णुप्रियाय नमो नमः.
हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन ब्लॉग पाहत राहा. तर सध्या मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आहेत. तर आजचा पहिला गुरुवार आहे आणि आमचं ना बाळ्याचा खंडोबा हे कुलदैवत आहे, त्याच्यामुळे सटीला ना पाच दिवसाची घट पण आमच्या इथे बसतात. तर ते कसे बसतात, कसं काय करतात ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि पाच दिवसाची घट झाल्यानंतर नागदिवे वगैरे करतात आणि सटीला पुरणाचा नैवेद्य दाखवतात, असं करतात पहा. तर आज सकाळी लवकरच सगळं घर वगैरे स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि दिवसभर उपास करून संध्याकाळी मग गुरुवारचा उपास पूजा वगैरे सायंकाळी करून गुरुवारचा उपास सोडतो. तर गुळ खोबऱ्याचा तर नैवेद्य असतोच, पण तरी पण पुरी भाजी श्रीखंड असा नैवेद्य मी आज बनवणार आहे. तर आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे स्किप न करता तुम्ही पूर्ण पहा. सणासुदीचं लवकरच स्वयंपाकाला लागावं लागतं पहा, कारण दोन मुलांना बघत बघत व्हिडिओ शूट करत करत वेळ होतो. तर बटाट्याची कुर्मा भाजी बनवायची आहे, त्याच्यामुळे बटाटा कट करून घेतलेला आहे, वाटाणा पण त्याच्यामध्ये टाकला आणि दोन शिट्ट्या घेतलेल्या आहेत कुकरला. आणि इकडे तयारी केलेली आहे. अद्रक लसूण मी कुटून घेतलेला आहे, दोन कांदे दोन टोमॅटो कट करून घेतलेले आहेत बारीक. आणि गॅसवरती कढई ठेवून ना त्याच्यामध्ये दोन छोट्या पळी तेल घातलेलं आहे आणि मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये कढीपत्ता अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे. आता पेस्ट छान ब्राऊन झालेली आहे आणि पेस्ट ब्राऊन झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा टाकूया. कांदा टाकल्यानंतर ना त्याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं, त्यामुळे काय होतं कांदा लवकर छान तळला जातो, लवकर ब्राऊन होतो. आता कांदा छान आपला ब्राऊन झालेला आहे, त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया आणि टोमॅटो टाकून कढईवर झाकून ठेवायचं आणि थोडासा ट टोमॅटो गाळ झाला की त्याच्यामध्ये एक चमचा हळद पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला, धना पावडर एक चमचा, एक चमचा लाल मिरची पावडर, हे सर्व मसाले ॲड करायचे आणि थोडंसं गरम पाणी टाकून झाकून ठेवायचं. मसाले छान शिजू द्यायचे झाकून. आणि हे पहा अशा प्रकारे मसाले सर्व छान शिजले गेलेले आहेत, छान मसाल्याला पाणी सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये बटाटा आणि वाटाणा जे आपण शिजवून घेतलेला आहे, ते याच्यामध्ये टाकूया. तर हे पहा, टाकून घेतलेला आहे. तर अख्खा बटाटा टाकायला हवा होता, मी पीस कट केले बटाट्याचे, त्याच्यामुळे ना बटाटा थोडा गाळ झाला. तर असं देत आता. आणि गरम पाणी टाकायचं भाजीला कधीही, काय त्यामुळे काय होतं, चव छान येते.
आदर्शला ना ही भाजी खूप आवडते, त्याच्यामुळे खूप तर्रीदार अशी बटाट्याची भाजी बनवली नाही, त्यामुळे मसाले थोडे थोडेच घातले. लहान मुलं असल्यानंतर त्यांचा पण विचार करावा लागतो. दहा पंधरा मिनिटापूर्वी कणिक मळून ठेवलेली होती, एक सोबतच सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्या आणि तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं गॅसवरती. आता तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे, आता पुऱ्या सोडून घेते हळूहळू. तर कणिक मळताना ना कणकेमध्ये ना चार पाच चमचे रवा घालायचा, मीठ घालायचं, मीठ तर आपण घालतच असतो, आणि चिमटभर साखर घालायची, म्हणजे ना खूप छान पुरीला कलर येतो. आणि रवा घातल्यामुळे ना तेल पित नाही पुरी, छान अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या तयार होतात पहा. तर आपण जे काही जेवण बनवतो आणि ते घरच्या सर्वांना आवडतं आणि ते आपलं कौतुक करतात, तेव्हा आपला आनंद जो असतो गगनात न मावणारा आनंद असतो. आणि काय हवं असतं हो एका स्त्रीला, दोन कौतुकाचे शब्द तर हवे असतात, त्यासाठी ती सर्व काही मनापासून करत असते, बरोबर ना. आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि पूजेची तयारी केलेली आहे. पहा, दाखवते तुम्हाला काय काय घेतलेलं आहे मी पूजेसाठी, मी पूजा कशी करते ते. महालक्ष्मीचा फोटो घेतलेला आहे, कलश घेतलेला आहे, पान सुपारीचा विडा, पाटाभोवती सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. हे पहा, अशा प्रकारे नारळ घेतलेला आहे, फळं घेतलेली आहेत, फुलं घेतलेली आहेत, गंध, हळद, कुंकू, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य. तर प्रत्येक पूजेची सुरुवात आपण दीपपूजनाने करतो, त्याचप्रमाणे आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि आजची पूजा पण आपण दीपपूजनाने सुरुवात करत आहोत. तर तांदळाने अष्टदल कमल काढलेला आहे, त्याच्यावरती कलश ठेवलेला आहे, कलशाला हळद कुंकू लावून घेतलेला आहे आणि कलशाच्या आतमध्ये पण हळद कुंकू, सिक्का, सुपारी, हळकुंड, बदाम टाकून घेतलेला आहे पहा. त्यानंतर कलशाला ना पाच पानं विड्याची लावलेली आहेत आणि आपण कलश म्हणजे महालक्ष्मीचं दुसरं रूपच समजतो, त्यामुळे मी सुंदर असं कलशाला हे पहा सजवलेलं आहे, नथ घातलेली आहे, मंगळसूत्र घातलेलं आहे, हळद कुंकू लावलेला आहे आणि खूप खूप छान असं सजवलेलं आहे पहा. त्यानंतर गणपतीची सुपारी आहे, त्या सुपारीला हळद कुंकू लावून फूल ठेवून पूजा केलेली आहे गणपतीच्या सुपारीची. त्यानंतर महालक्ष्मीचा जो फोटो आहे त्याला पण गंध, अक्षता, फूल सर्व काही मी वाहिलेलं आहे.
त्यानंतर पानाचा विडा पण घेतलेला आहे. पानाच्या विड्यामध्ये सुपारी, हळकुंड, बदाम, खोबरं हे सगळं घेतलेलं आहे. त्याची पण पूजा करून घेतली आणि फूल वाहिलेलं आहे. आणि महालक्ष्मीचं महात्म्य सांगायचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकाची पण पूजा करून घ्यायची आहे आपल्याला. ती पूजा पण मी करून घेतलेली आहे. फळं ठेवलेली आहेत, फळांना पण हळदी कुंकू लावलेलं आहे. तर
वसुंधरा शुद्धसत्त्वस्वरूपा त्वं.
छान पद्धतीने झालेली आहे. आणि साईडला पहा देव्हारा आहे, तुम्हाला दाखवते. आणि आमच्याकडे तुम्हाला अगोदरच सांगितलं ना की पाच दिवसाचे घट बसलेले आहेत. आमचं कुलदैवत खंडोबा आहे. तर हे पहा अशा प्रकारे घट बसवला जातो. देवीचा जसा बसवतो तसाच हा पण बसवलेला असतो पहा घट. केली, त्याच्यानंतर पोथी वाचली आणि आता देवी देवाला ना नैवेद्य दाखवायचा आहे. तर मी जे काही बनवलेलं होतं श्रीखंड, पुरी, भाजी, भात वगैरे सगळं काही घेतलेलं आहे ताटात. आणि आता देवाला नैवेद्य दाखवत आहे पहा. देवाला नैवेद्य दाखवला, पाणी फिरवलं आणि शांत चित्ताने नमस्कार केला लक्ष्मी मातेला आणि म्हटलं तुझी अशीच कृपा कायम आमच्यावरती असू दे. मुलं अगोदरच जेवली होती आणि माझ्यासाठी पण मी ताट वाढून घेतलेलं आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.